येत्या काळात कधीही राज्यात महापालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या तारखा जाहीर होण्याची शक्यता आहे. पहिल्यांदाच या निवडणुकीला सहा प्रमुख पक्षांसह इतर पक्ष सामोरे जाणार आहेत. लोकसभेत महाविकास आघाडीला यश मिळालं तर विधानसभेत महायुतीला. त्यामुळं एका अर्थानं आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या टायब्रेकर असणार आहेत. काहींना आपलं वर्चस्व कायम राखण्यासाठी, काहींना भविष्यात आपलं अस्तित्व टिकवण्यासाठी, तर काहींना आपला पक्ष हाच खरा पक्ष आहे हे दाखवून देण्यासाठी या निवडणुका अत्यंत महत्त्वाच्या आहेत. एक प्रकारे सगळ्याच पक्षांची प्रतिष्ठा या निवडणुकांमध्ये पणाला लागली आहे. त्यामुळे गेल्या काही दिवसांपासून त्यासाठी सगळ्यांनीच जोरदार फिल्डिंग लावल्याचं दिसून येत आहे. महायुतीतल्या तिन्ही पक्षांकडून पक्षप्रवेशांचा धडाका सुरू आहे, तर महाविकास आघाडीतले पक्ष सरकारविरोधी वातावरण निर्मिती करतायत. मराठीचा मुद्दा, काही मंत्र्यांवर झालेले आरोप यावरून महायुती सरकारला घेरण्याचा प्रयत्न विरोधकांनी केलाय, पण त्याला काउंटर करण्यासाठी महायुतीनं सुद्धा स्ट्रॅटेजी आखल्याचं दिसून येत आहे. ग्रामपंचायती, नगरपालिका, मुंबई, पुण्यासह राज्यातल्या इतर महत्त्वाच्या महापालिकांवर सत्ता आणणं हे महायुतीसाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. हेच टार्गेट डोळ्यासमोर ठेवून महायुतीकडून काही महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. या निर्णयांचा महायुतीला आगामी काळात महापालिका निवडणुकांसाठी मोठा फायदा होण्याची शक्यता वर्तवली जाते. महायुती सरकारनं घेतलेले असे निर्णय आहेत कोणते, त्याचा महापालिका निवडणुकांमध्ये महायुतीला कसा फायदा होऊ शकतो, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. Mahayuti सरकारनं घेतलेला पहिला महत्त्वाचा निर्णय म्हणजे तुकडेबंदी कायदा रद्द करणं. नऊ जुलैला महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी राज्यात लागू असलेला तुकडेबंदी कायदा रद्द करण्याची घोषणा केली. महायुती सरकारचा हा निर्णय मोठा आणि फायद्याचा असल्याचं सांगितलं जात आहे. ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांसोबतच शहरी भागातल्या नागरिकांनाही याचा फायदा होणार आहे. तुकडेबंदी कायद्यामुळे जमिनीचे अनेक व्यवहार प्रलंबित होते आणि नागरिकांना अनेक अडचणींना सामोरं जावं लागत होतं. हा कायदा रद्द केल्यामुळं आता कमी क्षेत्राची जमीन खरेदी विक्री करणं सोपं होणार आहे. उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वातील महाविकास आघाडी सरकारनं बारा जुलै दोन हजार एकवीसला काढलेल्या परिपत्रकानुसार तुकडेबंदी कायद्यामुळं एक, दोन आणि तीन अशी गुंठ्यांमध्ये जागा खरेदी विक्री करण्यास बंदी घालण्यात आली होती. त्यावेळी त्याला मोठा विरोध झाला होता आणि ते प्रकरण कोर्टातही गेलं होतं. पण आता महायुती सरकारनं हा कायदा रद्द केल्यामुळं एक गुंठ्याच्या जागेचे व्यवहारही आता वैध होणार आहेत. याचा फायदा राज्यभरातल्या शेतकऱ्यांना होणार आहेच, पण त्याचबरोबर शहरी भागातल्या नागरिकांचंही मोठं नुकसान यामुळे टळणार असल्याची माहिती देण्यात येते. एक जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत झालेले छोट्यातल्या छोट्या जमिनींचे व्यवहार तुकडेबंदी कायद्यामुळे अडकले होते, पण आता ते अधिकृत करता येणार आहेत. यामुळं शहरी भागात दुकानं, घरांसाठी नागरिकांना जागा खरेदी करता येणार आहे. या व्यवहारांमधला दलालांचा हस्तक्षेप टाळण्यासाठी सरकारकडून एक एस ओ पी सुद्धा तयार केली जाणार आहे. तुकडेबंदी कायदा रद्द करण्याचा सरकारच्या निर्णयाचा तब्बल पन्नास लाख कुटुंबांना फायदा होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. मुख्य म्हणजे ग्रामीण भागासह शहरी भागातही हा कायदा रद्द करण्याचे परिणाम दिसून येणार आहेत. म्हणूनच सरकारचा हा निर्णय आगामी महापालिका निवडणुकांसाठी महायुतीला फायद्याचा ठरेल असं बोललं जात आहे. महायुती सरकारनं घेतलेला दुसरा महत्त्वाचा निर्णय म्हणजे कॅन्टोन्मेंट बोर्डांचं विलिनीकरण. राज्यात एकूण सात कॅन्टोन्मेंट बोर्ड आहेत. या कॅन्टोन्मेंट बोर्डांच्या विलिनीकरणाची मागणी गेल्या चार ते पाच वर्षांपासून सातत्यानं होत होती. याबाबत आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोठा निर्णय घेतलाय. देहू रोड कॅन्टोन्मेंट क्षेत्र वगळता पुणे आणि खडकी कॅन्टोन्मेंटचं पुणे महापालिकेत, संभाजीनगर कॅन्टोन्मेंटचं संभाजीनगर महापालिकेत, कामठी कॅन्टोन्मेंटचं येरखेडा नगरपंचायतीत, तर देवळाली आणि अहिल्यानगर कॅन्टोन्मेंटसाठी स्वतंत्र नगरपालिकांची घोषणा सरकारकडून करण्यात आली आहे. येत्या तीन महिन्यांत हे विलिनीकरण होण्याची शक्यता आहे. आता प्रशासनिक निर्णय असला तरी ह्याचा मोठा फायदा महायुतीला होण्याची शक्यता आहे. नागरी आणि लष्करी अशा दोन्ही प्रशासनाच्या नियंत्रणात कॅन्टोन्मेंट बोर्ड येतात. लष्करासाठी संवेदनशील भाग असल्यामुळं कॅन्टोन्मेंट क्षेत्रात विकास कामं झपाट्यानं होण्यासाठी अडथळे येतात. कुठलाही विकास प्रकल्प किंवा पायाभूत सुविधांसाठीचा प्रकल्प मंजूर करण्यासाठी प्रत्येक वेळी लष्कराच्या परवानगीची गरज असते. मुख्य म्हणजे पुणे, संभाजीनगर या कॅन्टोन्मेंट बोर्डांच्या शेजारी असलेल्या महापालिका क्षेत्रांच्या हद्दीत विकास कामांना चांगली गती मिळते. तिथल्या नागरिकांना त्याचा लाभही मिळतोय. पण कायदेशीर अडचणींमुळेच कॅन्टोन्मेंट बोर्डांचा विकास मात्र मागे राहिल्याचं सांगितलं जातं. पण आता कॅन्टोन्मेंट बोर्ड महापालिकेत विलीन झाल्यानं इथल्या लोकांना चांगल्या सुविधा मिळण्याचा मार्ग मोकळा होणार आहे. हीच गोष्ट महायुतीसाठी जमेची बाजू आहे. पुणे, संभाजीनगर इथल्या कॅन्टोन्मेंट क्षेत्रात एस सी आणि मुस्लिम समाजातील नागरिकांची संख्या मोठी आहे. हे मतदार कायमच काँग्रेस किंवा एम I am सारख्या पक्षांना साथ देतात. पण आता हे मतदार महापालिकेच्या कक्षेत येणार आहेत. यामुळं त्यांच्या विकासासाठी आपण प्रयत्न करणार असल्याचं नरेटिव्ह महायुतीकडून मांडलं जाऊ शकतं. आता हे मतदार पूर्णपणे महायुतीच्या बाजूने शिफ्ट होण्याची शक्यता कमी आहे, पण विकासाच्या मुद्द्यावरून इथल्या सुशिक्षित मतदारांना आपल्या बाजूने वळवण्याचा महायुती नक्कीच प्रयत्न करू शकते. महायुतीला फायदा होऊ शकतो असा सरकारनं घेतलेला पुढचा निर्णय म्हणजे मुंबई आणि पुण्यासाठी घेतलेले निर्णय. महायुती सरकार सत्तेत येऊन आता सात महिने पूर्ण झालेत. या सात महिन्यात मुंबईत सरकारनं रस्त्यांच्या उद्घाटनांचा धडाकाच लावल्याचं पाहायला मिळतंय. रेल्वे उड्डाणपुलांच्या कामांना प्राधान्य देऊन ट्रॅफिकमधून मुंबईकरांची सुटका करण्यासाठी सरकार निर्णय घेत असल्याचं दिसून येत आहे. रे रोडचा केबल स्टेट पूल, दादर प्रभादेवीहून थेट नरिमन पॉईंटला जोडणारा कोस्टल रोडचा भुयारी मार्ग, अलीकडेच दक्षिण मुंबईत पूर्व आणि पश्चिम भागाला जोडणाऱ्या सिंदूर ब्रिजचं लोकार्पणही मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झालं. यामुळं मुंबईतल्या वाहतूक कोंडीवर मार्ग काढण्यासाठी सरकार प्रयत्न करत असल्याचं आश्वासन सरकारकडून दिलं जात आहे.
या वर्षाअखेर पंचवीस नवीन पूल वाहतुकीसाठी खुले करण्यात येणार असल्याचं स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी सांगितलंय. मुंबईत मेट्रो रेल्वेचं जाळं वाढवण्यासाठी सुद्धा सरकारकडून पावलं उचलली जात आहेत. मेट्रोची कामं वेळेत पूर्ण करा, ह्या कामांमध्ये विलंब खपवून घेतला जाणार नाही. दरवर्षी किमान पन्नास किलोमीटर मेट्रो कार्यान्वित होतील असं नियोजन करण्याचे स्पष्ट आदेशच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडून देण्यात आले. बीकेसी ते वरळीपर्यंत मेट्रो तीन प्रकल्पाचं उद्घाटन, एम एम आर रिजनला सार्वजनिक वाहतुकीद्वारे प्रभावीपणे जोडण्याचा सरकारचा मानस आहे. मेट्रो नऊच्या माध्यमातून विरारपर्यंत तर मेट्रो पाचच्या माध्यमातून ठाणे, भिवंडी, कल्याण ते उल्हासनगरपर्यंत मेट्रोचं जाळं नेण्याचं आपलं उद्दिष्ट असल्याचं सरकारचं म्हणणं आहे. एकूणच ठाकरे बंधूंच्या मराठीच्या मुद्द्याला मुंबईत काउंटर करण्यासाठी महायुतीचं हे विकासाचं नरेटिव्ह महत्त्वाचं ठरू शकतं. आता पुण्याचा विचार केला तर हिंजवडी I T park आणि तिथल्या लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी मुख्यमंत्री फडणवीसांनी सिंगल पॉईंट अथॉरिटी उभारायची घोषणा केली आहे. इथं पायाभूत सुविधांच्या उभारणीसाठी प्रयत्न करण्याचे आदेशही देण्यात आले. मेट्रो फेज टूच्या कामांनाही गती देण्याचं काम करण्यात आलंय. यामुळं मुंबई पुण्यासारख्या शहरी भागात विकासाच्या मुद्द्यावर प्रचार नेण्यासाठी महायुती या सगळ्या गोष्टींचा वापर करू शकते. यानंतर महायुतीचा पुढचा महत्त्वाचा निर्णय म्हणजे गिरणी कामगारांना मुंबईत घरं देण्याचं आश्वासन. पावणे दोन लाख गिरणी कामगारांपैकी दीड लाख गिरणी कामगारांना मुंबईपासून लांब वांगणी आणि शेलूत घरं देऊन त्यांचं पुनर्वसन करण्याचा निर्णय महायुती सरकारकडून घेण्यात आला होता. यावरून विरोधकांनी मोठं रान उठवलं. आझाद मैदानावर झालेल्या गिरणी कामगारांच्या आंदोलनात उद्धव ठाकरे सहभागी झाले आणि त्यांनी गिरणी कामगारांना धारावीत घरं देण्याची मागणी केली. त्यानंतर गुरुवारी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली एक बैठक झाली. या बैठकीत गिरणी कामगारांना शेलूत घर देण्याचा जी आर रद्द करण्यात आला, तर गिरणी कामगारांना मुंबई आणि मुंबई लगतच्या भागांमध्ये घरं देण्याचं आश्वासन देण्यात आलंय. मीरा भाईंदर, ठाणे, नवीन ठाणे, मुंब्रा, अटल सेतू परिसर अशा ठिकाणी घरांसाठी जागा शोधणार असून एस आर ए प्रकल्पांचं पुनरावलोकन करून त्यातून घरं देणं शक्य होईल का यावर विचार केला जाणार असल्याचं सरकारनं जाहीर केलंय. त्यामुळं आता मुंबईतल्या गिरणी कामगारांचा प्रश्न सोडवण्यातही महायुतीला यश आल्याचं सांगितलं जात आहे. महायुतीनं घेतलेला पुढचा निर्णय म्हणजे बीडीडी चाळ आणि धारावी पुनर्विकास. गेल्या अनेक वर्षांपासून बीडीडी चाळींच्या पुनर्विकासातील पहिल्या पाचशे छप्पन्न घरांचा ताबा लाभार्थ्यांना लवकरच देण्यात येणार आहे. बीडीडी चाळीतील नऊ हजार आठशे एकोणसत्तर घरांपैकी तीन हजार आठशे अठ्ठ्याऐंशी घरांची कामं सध्या सुरू आहेत. येत्या डिसेंबरपर्यंत ही कामं पूर्ण केली जातील असं सांगितलं जात आहे. बीडीडी चाळींच्या पुनर्विकासाचं भूमिपूजन दोन हजार सतरामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्याच हस्ते करण्यात आलं होतं. आता या घरांचा ताबाही फडणवीसांच्याच हस्ते दिला जाणार असल्यानं याचा राजकीय फायदा महायुतीला नक्कीच होऊ शकतो. तसंच धारावी पुनर्विकासातील अपात्र रहिवाशांना मुंबई बाहेर जागा देण्याचा सरकारचा विचार होता.
पण त्याला विरोध झाल्यानंतर आता सरकारनं त्यावर तोडगा म्हणून कुर्ल्यात जागा उपलब्ध करून देण्याचा निर्णय घेतलाय. त्यासाठी कुर्ल्यातल्या दुग्ध व्यवसाय विकास विभागाची जागा शासनाकडे हस्तांतरित करण्यात आली आहे. त्यामुळं आता धारावीतल्या अपात्र रहिवाशांच्या रहिवासाचा प्रश्नही सुटणार आहे. त्यामुळं गिरणी कामगारांची घरं आणि धारावी पुनर्विकासावरून विरोधकांनी उभं केलेलं नरेटिव्हच महायुतीनं पुसून टाकल्याचं दिसून येत आहे. याचा आगामी महापालिका निवडणुकांमध्ये महायुतीला नक्कीच फायदा होण्याची शक्यता वर्तवली जाते. एकंदरीतच महायुती सरकारनं घेतलेले हे पाच निर्णय आगामी निवडणुकांसाठी गेम चेंजर ठरण्याची शक्यता आहे. यामुळं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीतही महायुतीच्या सत्तेचा डाव बसू शकतो असेच अंदाज बांधले जात आहेत. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.